नमस्कार, मी भारती सहस्रबुद्धे. पुस्तक प्रेमींसाठीच्या या एकमेव कार्यक्रमात, आपल्या आनंदाचं पान कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही आवर्जून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जे काही चांगलं वेगळं लिहिलं जातंय ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. असंच चांगलं वेगळं लिहिणाऱ्या ज्येष्ठ लेखिका आहेत छत्रपती संभाजीनगरच्या छाया महाजन. त्यांनी विपुल असं लेखन आजवर केलंय आणि सध्या त्यांची जी कादंबरी चर्चेत आहे तिचं नाव आहे डोईचा पदर आला खांद्यावरी. तेव्हा छायाताईंशी या कादंबरीबद्दलच गप्पा मारूयात. छायाताई, स्वागत आहे तुमचं आनंदाचं पानमध्ये. मी जसं सुरुवातीला सांगितलं की तुम्ही खूप वेगवेगळ्या पद्धतीचं लेखन केलंय, पण आज आपण गप्पा प्रामुख्याने मारणार आहोत ते तुमची जी नवीन कादंबरी आहे, जी अगदी काही महिन्यांपूर्वी आली आहे त्या निमित्ताने. तर अगदी पहिलाच प्रश्न की काय आहे ही कादंबरी आणि सध्या खूप चर्चेत आहे ही कादंबरी?
नमस्कार. कादंबरीविषयी बोलण्यापूर्वी मी ABP माझाचा आभार मानू इच्छिते आणि भारती तुमचे पण आभार मानू इच्छिते. ह्या कादंबरीचं बरोबर आहे तुम्ही म्हणाला ते की ही नुकतीच आलेली कादंबरी आहे माझी, ही ती कादंबरी. आणि मला वाटतं दिसतंय तुम्हाला हे ना?
हो हो, दिसते दिसते.
या कादंबरीमध्ये ॲक्च्युली प्रामुख्यानं डोईवरचा पदर म्हटल्यावर ही स्त्रीविषयी आहे हे तुम्हाला वेगळं सांगायला नको.
हो.
माझ्या आधीच्या कादंबऱ्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या विषयावरच्या होत्या, म्हणजे शिक्षण क्षेत्रावर होतं, सामाजिक ज्या वाईट प्रथा आहेत त्यांच्यावर होतं, त्याच्यानंतर मानसिक विकृतीवर होतं, त्याच्यानंतर नव्यानं ज्या घटस्फोटाचं प्रमाण वाढतंय त्याच्यावरची कादंबरी होती. स्त्रियांविषयीचं मी थोडंसं बाजूला ठेवत होते, कारण ज्या वेळेला फेमिनिझम, स्त्रीमुक्तीचा काळ आला त्यावेळेला खूप साहित्य एकदम स्त्रियांवरचं आलं, तर आपण त्या प्रवाहात नाही जायचं असं ठरवलेलं होतं खरं म्हणजे. आणि ही कादंबरी लिहिण्याच्या वेळेला मात्र मी हे सुरुवात केली आणि ही कादंबरी खरं तर पुढे पुढे सरकत गेली आणि राजहंससारख्या प्रतिष्ठित प्रकाशनानं ती प्रकाशित केली. मला माहिती आहे, मी जसं तुम्हाला म्हणाले की स्त्रियांविषयी लिहायचं कारण बेसिकली मी एक स्त्री आहे हे तर आहेच आहे, पण त्यापेक्षाही आपल्या आजूबाजूला, आपल्या भोवतालामध्ये आपण ज्या स्त्रिया पाहतो, आपण त्यांना जवळून पाहतो, त्यांची दुःख पाहतो. मी एका तालुक्याच्या गावाला सुद्धा राहिलेली आहे, कारण माझे मिस्टर डॉक्टर होते त्यावेळेला, आणि त्यावेळेला मी खूप जवळून स्त्रियांचं आयुष्य पाहिलं खेड्यातल्या.
नंतर मला असं वाटलं की शहरी किंवा शिकलेल्या मुलींना काही वेगळं मिळतं का खरोखर, तर ते मला लक्षात आलं की तसं ते मिळत नाही. आणि मी 70चा काळ ह्याच्यामुळे घेतला की त्यावेळेला स्त्रीमुक्तीचं चळवळ आलेली नव्हती आणि त्यावेळेला ज्या सामाजिक बंधनं होती, जे सामाजिक स्त्रियांसाठीचे म्हणून नियम होते ते पाळलेच गेले पाहिजेत असा एक त्याला लागलेला होता कायमस्वरूपी. त्यावेळेला मुलीने, आणि खरोखर सांगते मी, त्यावेळेला हिंदी सिनेमाचा सुद्धा एवढा प्रभाव होता आपल्या सगळ्यांच्या आयुष्यावर की प्रेम एकदाच होतं, दिल एक मंदिर है आणि वगैरे सारखे जे, किंवा 100 साल पहिले मुझे तुमसे प्यार था, आता पण आहे पुढे पण राहील वगैरे, पण तुझ्याच वर आणि तिथून सरकायचं नाही, हा एक भाग होता. म्हणजे पुरुषाला इतर स्त्रियांचं आकर्षण असू शकतं, पण स्त्रीला मात्र इतर पुरुषांचं आकर्षण नसलंच पाहिजे हे त्यावेळेला होतं आणि त्यानुसार बऱ्याच गोष्टी घडत होत्या. तर या कादंबरीमध्ये तशा पद्धतीच्या एका शिकलेल्या मुलीची गोष्ट मी या कादंबरीत सांगितलेली आहे.
छायाताई, खरं तर मला याची कल्पना आहे की तुम्ही खूप वेगवेगळ्या पद्धतीचं लेखन केलेलं आहे आणि त्यातल्या काही विषयांबद्दल आता तुम्ही सांगितलंय. मला नेहमी सगळ्या लेखकांना हे विचारायला आवडतं की हे जे विषय असतात, म्हणजे जेव्हा आपण ललित साहित्य लिहितो, मग कथा असतील, कादंबऱ्या असतील, त्याचे विषय जे असतात ते कुठेतरी मनात असतात, ते आपल्याला आसपास दिसतात किंवा आसपास असलेल्या गोष्टींमधनं दिसतात. तुम्हाला कुठून मिळतात हे विषय?
मला असं वाटतं की खरोखर आपण या पृथ्वी तलावर राहतोच की आपल्या आजूबाजूला जे चाललेलं आहे त्या जाणीवा आपल्याला असतात. त्या जाणीवांशिवाय आणखी एक नेणिवेचा प्रदेश आपल्या मनाच्या पलीकडे असतो आणि तिथेही सारखं काही ना काहीतरी चाललेलं असतं. तसा जर विचार केला तर प्रत्येक गोष्ट पाहिली तर त्याच्यावरची प्रतिक्रिया आपल्या मनामध्ये त्वरित उमटते. फक्त ती आपण नोटीस करत, लिहून ठेवत नाही किंवा त्याविषयी आपण विचार करत नाही. आजूबाजूला चाललेल्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या मनावर धडकतच असतात खरं म्हणजे, आणि त्या कुठेतरी रुजल्याही जातात.
हो.
म्हणजे काही गोष्टी खूप रुजल्या जातात मनामध्ये आणि काही गोष्टी ज्या असतात त्या सरकून जातात आळवावरच्या पाण्यासारख्या. पण मला स्वतःला असं वाटतं की लेखक हा उत्तम निरीक्षक असतो, म्हणजे राजकीय निरीक्षकासारखा नाही. तो आजूबाजूला पाहत असतो, आजूबाजूच्या गोष्टींना नोटीस करत असतो आणि त्यावेळेला ते रुजत असतं त्याच्यामध्ये. ते सगळं त्याच वेळेला, म्हणजे जसं आपल्या आरशामध्ये प्रतिमा दिसते त्या पद्धतीने लिहित नाही तो लेखक, तर ते मुरतात आणि मग त्या सगळ्या गोष्टींचा एक क्युम्युलेटिव्ह रसायन तयार होतं.
बरोबर आहे.
मग एखादी गोष्ट जी असते ती तुम्हाला सातत्यानं जाणवत असते.
म्हणजे एखादी प्रतिमा तुमच्या डोळ्यासमोर असते, ती का सतत तुमच्या समोर येते हे माहिती नसतं, पण मग ते कुठेतरी असं साहित्यामध्ये एकदम उभं राहतं. मग ते एखादं पात्र म्हणून तुमच्याकडे येईल, एखादा प्रसंग म्हणून तुमच्याकडे येईल, तर ते निश्चित मला असं वाटतं तुमच्यावर प्रभाव टाकतं. त्या प्रभावाप्रमाणे लेखक लिहित राहतो. विषयाला तर खरंच काही कमीच नाही आहे आपल्याकडे. तुम्ही साधं सकाळचं वर्तमानपत्र जर उघडलं तर ललित लेखनासाठीचे कितीतरी विषय तुम्हाला मिळतात त्याच्यामध्ये. काही विषयांचा मात्र तुम्हाला विचार करावा लागतो आणि काही विषयांसाठी तुम्हाला थोडीशी मदतसुद्धा कधी कधी घ्यावी लागते, संदर्भ घ्यावे लागतात मुख्य म्हणजे. त्याच्यासाठी वाचनही फार महत्त्वाचं आहे. म्हणजे मी हा डोईचा पदर ज्या वेळेला केलं त्यावेळेला मी 50 म्हणजे 70चा काळ घेतला तर त्यावेळेची राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती हे सगळं मी पाहत होते.
हो.
आणि कुठेतरी माझ्या लिहिण्यामध्ये खालीवर झालेलं होतं. जेव्हा मला डॉक्टर सदानंद बोरसेंनी सांगितलं की हा 70चा हा भाग 70त येत नाही, कारण हे त्यावेळेला नव्हतं. म्हणजे असं मी जे म्हणते की त्याचं एक संपादन समजा झालं तर तसंही होऊ शकतं, क्वचित होतं पण होतं.
नाही, खरंच तुम्ही तुमच्या लिखाणाबद्दल बोललाय, तसंच आपल्या गप्पांमध्ये वारंवार वाचनाचा उल्लेख होतोय. तर छायाताई, म्हणजे आपण आता आपल्या गप्पांच्या शेवटाकडे जात असताना मला आवर्जून तुम्हाला विचारायचंय की आपला हा पुस्तकांबद्दलचा, वाचनाबद्दलचा कार्यक्रम आहे, तर तुम्ही इतक्यात काही असं वेगळं वाचलाय का जे तुम्हाला वाटतं की आपले हे जे प्रेक्षक आहेत, जे वाचक आहेत त्यांना आवर्जून सांगावं?
हो,
तर एखादं असं पुस्तक की जे तुम्ही गेल्या काही वर्षभरात म्हणा, 6 महिन्यात वाचलं आणि तुम्ही त्याने भारावून गेल्या, तर अशा पुस्तकाबद्दलही तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल.
खरं तर मी एक सांगू का तुम्हाला? <laughs> खरं सांगू का, अशी खूप पुस्तकं आहेत की जी पुस्तकं वाचल्यानंतर मी भारावून जाते, अशी खूप आहेत पुस्तकं.
बोला ना. हो हो. हो.
म्हणजे तुम्हाला आता आश्चर्य वाटेल, मी काही इंग्रजी पुस्तकं नव्यानं वाचते, तसं मी गिरीश कर्नाडांचं नागमंडल हे नव्यानं पुन्हा वाचतीये, म्हणजे वाचलंय आणि मी आता त्याच्याविषयी लिहितीये.
हो हो.
ती काही पुस्तकं तुम्हाला मग त्या निमित्तानं मी नागांवरच्या कथा असलेले एक संपादित पुस्तक पण वाचलं जस्ट आता, जस्ट म्हणजे अगदीच 2-1 दिवसांपूर्वी. आणि सातत्यानं जे हाताला येतील ती पुस्तकं नाही, पण बहुतेक मला जी आवडून गेलेली पुस्तकं आहेत ती पुन्हा पुन्हा वाचण्याचा मी प्रयत्न करते. सगळं तर होत नाही कधीच वाचून, पण जितकं जमेल तितकं वाचत राहते आणि सगळ्यांनी वाचावं असं मला वाटत राहतं.
हो हो. नाही, छान.
म्हणजे घरात जसं सकाळच्याच वेळेला एखादी बातमी आपण दाखवतो, ही पहा बरं का, तसं आमच्या घरामध्ये सगळ्या रविवारच्या पुरवण्या एकमेकांना दाखवल्या जातात आणि हे वाचा, हे पहा, असं होतं ते.
<laughs> हो. तुम्ही आत्ता आम्हाला तुमच्या साहित्याबद्दल आणि ओव्हरऑलच वाचन संस्कृतीबद्दल आमच्याशी गप्पा मारल्या, मनमोकळ्या गप्पा मारल्या, त्यासाठी खूप खूप आभार. आणि तुमचे जे काही नवीन प्रोजेक्ट्स आहेत, जे नवीन लिखाण आहे, त्यासाठी आमच्या सगळ्यांकडनं शुभेच्छा.
धन्यवाद भारतीताई.